नमस्कार, मी गिरीश निकम. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. सेक्स हा जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. तो केवळ शारीरिक आनंद नाही तर त्यापेक्षा अधिक काही आहे. सुदृढ लैंगिक संबंधाचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक फायदे देखील आहेत आणि ते समजून घेण्यासाठीच आमचा हा कार्यक्रम आहे. यातून आपण सेक्स आणि त्या संदर्भातील विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडून जाणून घेत असतो. सेक्स आणि योगा, सेक्स आणि म्युझिक, सेक्स आणि स्विमिंग, सेक्स आणि झुंबा, सेक्स आणि मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला सोप्या शब्दात मार्गदर्शन केलेलं आहे. आज आपण प्रेक्षकांच्या आग्रहास्तव एका महत्त्वाच्या टॉपिककडे वळणार आहोत. लैंगिक स्वास्थ्य किंवा सेक्स हायजीन या विषयावर मार्गदर्शन घेणार आहोत. पण त्याआधी डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल जाणून घेऊया एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक हे औरंगाबाद, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे इथं आहे. तसंच नवी मुंबईमध्ये नेरूळ इथं आहे. दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक आहेत. डॉक्टर हे नेहमीच देशविदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्सेससाठी जात असतात. तसंच सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात.
आणि आपण सरांबद्दलची सगळी माहिती जाणून घेतली. आता डॉक्टर विजय दहिफळेंचं आपण स्टुडिओमध्ये स्वागत करूया. डॉक्टर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि सेक्स लाईफ आफ्टर 50 म्हणजेच 50 नंतरचं लैंगिक आयुष्य यावर आपण चर्चा करणार आहोत. पण तत्पूर्वी आपण सरांच्या पुण्यातल्या केंद्रामध्ये, सेंटरमध्ये काय प्रसंग घडला होता तो मी अगदी अगोदर प्रेक्षकांना सांगतो.
चालेल, हरकत हरकत या.
सरांच्या पुणे सेंटरमध्ये एक प्रसंग सांगतो की पुणे OPDला एका 25 वर्षांच्या मुलाला त्याचं वडील आणि एक मित्र घेऊन आले होते. आपला सुखी जीवनाचा मंत्र हा सगळा कार्यक्रम पाहूनच ते तिथे त्या सेंटरमध्ये आलेले होते.
नक्कीच, नक्कीच. हां,
आणि सरांनी समस्या विचारल्या असता ते बोलले की मुलाचं लग्न करायचं आहे, पण त्या अगोदर आम्हाला त्याचे लैंगिक फिटनेस पाहायचा आहे, जेणेकरून लग्नानंतर त्यांच्या लैंगिक जीवनात काही अडचणी येऊ नयेत आणि नवरा बायकोत काही वाद व्हायला नकोत. यावर सरांनी विचारलं, लैंगिक तंदुरुस्ती तुम्हाला का चेक करावं अशी वाटते? त्यावर त्यांचा मित्र बोलला, सर हा मला सांगतोय की माझं अंडाशय खूप लहान आहे आणि लिंग देखील लहान आहे आणि मला कमजोरी पण वाटते आणि त्यामुळेच मला लग्न करायची भीती वाटते आणि नंतर माझा अपमान होऊ नये म्हणून मला सरांकडून उपचार घेऊन बरं झाल्यावरच लग्न करायचं आहे. सरांनी त्या मुलाचं चेकअप केलं, हॉर्मोनच्याच म्हणजेच संप्रेरकाच्या टेस्ट करायला सांगितल्या, हार्मोन थेरपी चालू केली आणि त्यानंतर गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा अगदी पेनाईल इम्प्लांट देखील करू शकतो असं सांगितलं. आणि डॉक्टरांनी असं सांगताच मुलगा अगदी रिलॅक्स झाला. वडिलांनी आणि मित्रानं सरांचे आभार मानले, धन्यवाद दिले आणि फक्त या शोमुळे आम्हाला तुमची सगळी माहिती मिळाली असं देखील ते बोललेले आहेत. म्हणजे मेडिकल टर्म म्हणजेच वैद्यकीय संज्ञामध्ये त्याला आपण हायपोगॉन ॲड्रोटॉपिक किंवा हायपोगॉन डिझम असं म्हणतात.
सर, मला हे सांगा की अशा प्रकारच्या व्याधी असू शकतात हे कोणाला असं खरं वाटणार नाही.
हा हा नक्कीच. आणि महत्त्वाचं सांगतो की यामध्ये बघा, अशी व्यक्ती आपण समजा बऱ्याचदा रुटीन पद्धतीने काय करतो, मुलगा बाहेर न पाहायला ओके ठीक आहे, आणि असं करून जर तुम्ही लग्नाला गेले आणि अशी काही व्याधी निघाली तर सांगतो मी त्याबद्दल काय ते. सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व साम टीव्हीच्या या लाईव्ह सुखी जीवनाच्या मंत्राच्या भागाच्या दर्शकांचं या प्रोग्राममध्ये या नवीन वर्षात मनापासून स्वागत. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना, माझ्या मित्रांना, माझ्या भगिनींना या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता जसं गिरीजींनी विचारलं, अतिशय मोठा सोशल प्रॉब्लेम आहे. तुम्ही विचार करा, आपण समजा ते आपला प्रोग्राम ठेवला असतो, साखरपुडा आहे किंवा मुलगी पहा मुलगा पहा, बरोबर आहे. आणि समजा त्या ठिकाणी सर्व गोष्टी पाहिल्या आणि सर्व गोष्टी पाहिल्यानंतर समजा जर लग्नानंतर लक्षात आलं की या ठिकाणी मुलाला अंडकोशच फार छोटा आहे, तसं लिंगच छोटं आहे, मग आता काय करता? मग अशा वेळेला जी कंडिशन ज्याला जन्मताच म्हणतो हायपोगोनॅडोट्रॉपिक हायपोगोनॅडिझम, हे काय असतं? आणि सर्वात महत्त्वाचं गिरीजी सांगतो की ह्या मंचाचा सगळ्यात मोठा फायदा, पालक बोलले, मित्र बोलले, अरे बाबा असं काही करू नको. आता तुम्ही विचार करा, असं काही नुसतं पाहून जर आपण काही केलं की जुळाजुळ केली आणि नंतर काही प्रॉब्लेम आला तर, म्हणून हा प्रॉब्लेम येऊ नये यासाठीच आपला हा मंच आहे आणि आणखी आपण ह्या सत्रामध्ये डिस्कस करणार आहोत.
अगदी बरोबर आहे. आणि डॉक्टर, म्हणजे नवीन वर्षात तर मी म्हणतो सगळ्यांचं सेक्स लाईफ अगदी हेल्दी राहावं, हा आपला नवीन वर्षातला पहिला शो आहे.
हो, प्रश्नच नाही. नक्कीच नक्कीच या.
अगदी बरोबर. हां, 50शी नंतरचं सेक्स लाईफ करताना अनेकांना थोड्याशा अडचणी येतातच.
<laughs>
कोणी कोणीतरी काहीतरी कानात सांगितलेलं असतं, अगदी माल मसाला सांगून सांगितलेलं असतं, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ह्या थोड्याशा आभासी असतात, इकडचं तिकडचं ऐकून सांगितलेलं असतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. येस, हो, नक्की नक्की नक्की. हा, बरोबर आहे, नक्कीच नक्कीच.
हां, मग हेल्दी सेक्स हेल्दी लाईफ राहण्यासाठी 50शी नंतरच्या काय टिप्स द्याल तुम्ही?
हा, नक्कीच नक्कीच सांगतो मी तुम्हाला. या ठिकाणी मित्रांनो हे बघा, जसं आता फॉर एक्झाम्पल हा हायपोगोनॅडोट्रॉपिक हायपोगोनॅडिझम म्हणजे काही कारणामुळं टेस्टोस्टेरॉन म्हणजे हा जो मेल हार्मोन असतो हा हार्मोन बनतच नसेल किंवा कमी प्रमाणात बनत असेल तर देखील काय होतं, त्या ठिकाणी सेक्सची भावना तयार होणं, अंडकोशाची ग्रोथ होणं, स्पर्म तयार होणं, त्याचबरोबर त्या ठिकाणी लिंगाचा आकार आणि त्या ठिकाणी कठोरता, ह्या दोन्ही गोष्टीवर परिणाम होतो. मग महत्त्वाचं काय की ह्यांनी जसं विचारलं गिरीजींनी की मग 50 नंतर जरी या गोष्टी नॉर्मल असतील तर मग काय होत असेल, तर 50 नंतर देखील या ठिकाणी जे बदल होतात, जे चेंजेस होतात ते सेम असेच असतात.
अगदी
हां, पण ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागतात, तज्ज्ञांना भेटावं लागतं, ट्रीटमेंट घेतली तर रिझल्ट येतो.
अगदी बरोबर. तेच अगदी हा महत्वाचा तुम्ही मुद्दा अधोरेखित केला डॉक्टर.
<laughs>
मी पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगतो की या ठिकाणी एकच सांगणं आहे की किती जरी उच्च शिक्षित असला तरी पर्सनल लाईफ वेगळं असतं, म्हणूनच तुमच्या लैंगिक समस्या मान्य करा, मुख्य म्हणजे व्यक्त व्हा.
हरकत नाही.
यासाठी सुखी जीवनाचा मंत्र कार्यक्रम सुरू केला आहे. डॉक्टर विजय दहिफळे यांना देखील तुम्ही भेटू शकता. राज्यातील संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नवी मुंबईत नाशिक, नागपूर इथं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता आणि त्यासाठी या कार्यक्रमात देखील तुम्ही सभा घेऊ शकता. सरांना थेट विचारू शकता. त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 02241010610 वर तुम्ही कॉल करा. सर, फोन यायला सुरुवात देखील झालेला आहे.
नवीन वर्षातला हा पहिला फोन घेऊया,
अमोल यांचा फोन आहे, विचारा थेट तुमचा प्रश्न. नाशिकवरनं फोन आहे.
हरकत नाही, घेऊया. बोला, ऐकतोय आम्ही, तुम्ही बोला.
नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, सेक्स संदर्भात असं होतं की शीघ्रपतनावर उपाय काय आहे का, सांगू शकता?
बर, मला एक तुम्ही सांगा, तुमचं वय काय सध्या?
माझं 34 वर्ष.
36 वर्ष. काही डायबिटीज, बीपी काही आहे?
नाही, 34, 34 सर, 34.
34 वर्ष. बर, 34. डायबिटीज, बीपी काही आहे तुम्हाला?
नाही, कुठलंच नाही.
बर, मला एक थोडक्यात माहिती पाहिजे होती, किती टायमिंग आहे, म्हणजे कमी जास्त हे कम्पॅरेटिव्ह टर्म आहे, तर थोडक्यात किती वेळ आहे तुमचं सांगू शकता?
एक 10 मिनिटाच्या आतमध्ये सर.
म्हणजे पटकन होऊन जातं त्या ठिकाणी. पहिलं काही व्यसन, अल्कोहोल किंवा हस्तमैथूनची सवय होती?
नाही, कुठल्याच प्रकारे आतापर्यंत काहीच नाही.
बरं बरं, ठीक आहे, सांगूया तुम्हाला. हे बघा, कॉमन प्रश्न वयात आल्यानंतर सर्वांचा असतो की नाही, आणि टायमिंग हे बघा कमी जास्त कशावर डिपेंड आहे.
शीघ्रपतन अगदी.
पहिल्यांदा नॉर्मल काय ते कळलं तर सांगूया आपण. हे बघा, नॉर्मल टायमिंग काय असतो, साधी गोष्ट आहे हो, शाळेमध्ये किंवा कुठल्या अभ्यासामध्ये कुठे लिहिले का ते, पण कुठं तरी तुम्ही वेबसाईटवर वाचायला जाता, पाहायला जाता, त्यात काहीच कळत नाही. नॉर्मली शीघ्रपतन म्हणजे समजा काही लोकांना एका मिनिटाच्या आत किंवा समोरचा पार्टनर सॅटिस्फायच्या आत जर वीर्यस्खलन होत असेल त्याला शीघ्रपतन म्हणतो. पण नॉर्मल टाईम किती असावा? नॉर्मल टाईम ॲव्हरेजमध्ये आपण 10-15 मिनटं ते बऱ्याचदा 30 मिनिटापर्यंत जातो. त्यामध्ये फोर प्ले, ॲक्च्युअल प्ले आणि पोस्ट प्ले ह्या तिन्ही गोष्टी येतात. मग यांचं म्हणणं काय, याला काय करायला पाहिजे? तर नक्कीच याला अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत, सेंट्रली ॲक्टिंग मेडिसिन आहेत, क्रीम आहेत, गरज पडलं तर पी शॉट ओ शॉट देखील आहे, काळजी करायची गरज नाही. पण सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट भेटणं आणि ॲक्सेप्ट करणं की मला ही व्याधी आहे, गिरीजी, ॲक्सेप्ट करणं फार महत्त्वाचं असतं.
अगदी बरोबर, स्वीकारणं खूप महत्वाचं आहे आणि तुमच्या आश्वासक उत्तरानेच अनेकांच्या मनातली भीती दूर होणार आहे.
<laughs> नक्कीच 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 घेऊया.
पुढचा फोन आहे परभणीतनं निनाद यांचा फोन आहे, विचारा प्रश्न तुमचा.
Hello sir.
नमस्कार जी, बोला.
Sir, happy new year, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद. आणि तुम्हाला देखील आमच्या साम टीव्हीच्या मंचातर्फे, आमच्या गिरीजीतर्फे तुम्हाला हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
तुम्हालाही शुभेच्छा.
Thank you sir. Sir, पार्टनरला लठ्ठपणा असल्याने लिंग छोटे झाले आहे आणि कमजोरी देखील, आणि यावर काय ट्रीटमेंट असते त्याबद्दल माहिती द्यावी.
बघा, आता तुम्ही मला सांगा, आता मी प्रश्न तुम्हाला विचारतो. आता रोजच्या वागण्यामध्ये, फिरण्यामध्ये काही लठ्ठ माणसं तुम्हाला दिसतात, म्हणजे बऱ्याचदा असं वाटतं की पार्टनर असा थोडासा एकदम छोटा दिसतो, हां, आणि ह्या लठ्ठपणामुळं समजा असं काही लिंग लहान असणं वगैरे होऊ शकतं का?
अगदी ही समस्याच आहे आणि लठ्ठपणा.
आणि समजा असेल तर काय करायला पाहिजे सांगूया आपण.
अगदी.
हे बघा, महत्त्वाची गोष्ट सांगतो, कुणी उंच असेल, बुटका असेल, लठ्ठ असेल, जे काही असेल त्याने ॲक्सेप्ट करा की हा लठ्ठपणा जो आहे का आलेला आहे. हा काही जन्मताच नव्हता ना तुम्हाला. लाईफस्टाईल आहे, खाण्याच्या सवयी आहे, त्याचबरोबर काही स्मोकिंग, ड्रिंकिंग, अल्कोहोल अशा काही सवयी आणि एक्झरसाईजचा एकदम तुम्हाला अभाव आहे. ना योगा, ना एक्झरसाईज, ना प्राणायाम, काहीच नाही. काय होतं लठ्ठपणामध्ये? फॅटची मात्रा किंवा ओबेसिटी आल्यामुळं त्या ठिकाणी टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी व्हायला लागतात, इस्ट्रोजनच्या मात्रा वाढायला लागतात. पोट बाहेर आल्यामुळं लिंगाच्या भागामध्ये आकुंचन पावला जातो आणि आकुंचन पावल्यामुळं लिंगाची लेंथ ही कमी होते. मग अशी कमी झालेली लेंथ कशी कमी करायची? तर फॅट कमी करणं, एक्झरसाईज करणं, वजन कमी करणं. बऱ्याचदा कमजोरी, शीघ्रपतन लहान लिंगामध्ये मेडिसिन्सच्या ट्रीटमेंट असतात, तज्ज्ञांना भेटा, गरज पडलं तर लायपोसक्शन करून फॅट कमी करतो, लाईफस्टाईल, डाएट चेंज करा. आणि आणखी काय काय करायला पाहिजे, आपल्या सुखी जीवनाच्या मंत्रकाच्या पुस्तकामध्ये खूप माहिती दिली गिरीजी.
अगदी बरोबर.
हां, घेऊया घेऊया,
पुण्यातनं फोन आहे. समृद्धी कुलकर्णी, विचारा तुमचा प्रश्न.
बोला. नमस्कार नमस्कार, ऐकतोय आम्ही, बोला.
हॅलो,
हा नमस्कार समृद्धी, बोला.
पद्मजा कुलकर्णी बोलताय, भागवत सम्राज्ञी.
हा विचारा
बर बर बर, चला, तुमचं स्वागत कार्यक्रमामध्ये, बोला. आम्ही ऐकतो, तुम्ही बोलत राहा.
बोलू का?
हां,
हा, तुम्ही सांगा ना, पण नाव सांगितलं नाही तुम्ही, ऐकते ना.
हो हो, तुम्ही बोलत राहा.
तुमचा प्रश्न विचारा, थेट प्रश्न विचारा, डॉक्टर ऐकतायत.
हां, काय प्रश्न आहे सांगा तुमचा.
विचारू का?
हा, विचारा विचारा.
प्रश्न नाही, मला त्यांचं कौतुक करायचं.
बर बर, हरकत नाही, सांगा.
डॉक्टर धरपडे, विजय धरपडे म्हणजे युनिक आहेत, युनिक.
अरे बापरे.
कारण आतापर्यंत षटकोन षटका कुणीही सांगितलेलं नाही असं.
बरं बरं बरं,
आणि इतकं ते प्रॉम्प्ट उत्तरं देतात प्रत्येक गोष्टी, खरोखर कमाल आहे त्यांची.
अच्छा अच्छा अच्छा
आणि जीवे शरदः शतम आणि हसरा चेहरा आणि इतकं छान सांगतायत ना, खरोखर कमाल आहे त्यांची.
अच्छा अच्छा अच्छा, बर. आता गिरीजी ते आपल्या कार्यक्रमाबद्दल कौतुक करतायत.
कारण अजूनही काही काही जण लाजतात, पण अगदी भावासारखं असल्यासारखं त्यांना विचारतात, म्हणजे लाजत नाहीत कुणी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हा विषय अगदी गहन आहे ना,
हां,
हा, त्यामुळे ते प्रत्येक जण कुठून कुठून लांबून परदेशातून पण हे करतात आणि याबद्दल त्यांचे शतशः आभार आहेत.
बर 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 बर. आपण एकदा काय करू, तुम्ही माझ्या पुण्याच्या OPD तुम्ही एकदा भेटायला, आपण बोलूया या विषयावर.
खूप हजारो प्रॉब्लेम.
आणि तुम्ही आमचं कौतुक केल्याबद्दल धन्यवाद.
हो, केव्हा येऊ सांगा.
केव्हा येऊ सांगता, विचारतायत केव्हा येऊ?
हां, त्यांना गुरुवारी यायला सांगा.
गुरुवारी नक्की या तुम्ही.
<laughs>
मी एक इंटरनॅशनल स्टार आहे.
हो हो, नक्कीच नक्कीच.
नक्कीच.
आम्हाला खूप आनंद झाला तुमचा अभिप्राय ऐकून आणि नक्कीच आपण आपल्या पुण्याच्या OPDमध्ये भेटूया आणि त्यावर डिस्कस करूया. मला वाटतं आपण परत आपला जो हायपोगोनॅडोट्रोपिक हायपोगोनॅडिझम आहे तो विषय मी थोडा कंटिन्यू करतो.
अगदी
तर या ठिकाणी मित्रांनो हे बघा, असं काही अंडकोश लहान आहे म्हणून घाबरून जायचं नाही. अहो लिंग छोटं आहे म्हणून पळून जाणारे लोक आहेत काही.
अगदी.
नाही नाही, मला लग्नच करायचं नको म्हणे, मी पळून जातो, माझा अपमान होईल, काहीतरी होईल. पण महत्त्वाची गोष्ट सांगतो की लोकांमध्ये हा अवेअरनेस इतका मोठा आलेला आहे की आपण काय करूया आता की अगोदरच ह्या व्याधीतनं नीट का करायचं. बघा, लग्न म्हणजे एक फार मोठी इव्हेंट पकडली जाते, ज्यामध्ये लग्नानंतर तुम्ही एक एक दोन दोन तीन तीन वर्ष समागम करत नाही. विचार करा, ही रियालिटी आहे. मग अशा कंडिशनमध्ये पार्टनरमध्ये अनबन होणं, बऱ्याचदा इव्हन या ठिकाणी ॲक्सेप्टन्स लेवल देखील कमी असते पुरुषांची. मग अशा वेळेला ह्या गोष्टीमुळं मोटिवेशन झालेलं आहे आणि यामुळंच हे लग्ना अगोदर समुपदेशन जे आहे हे आपलं त्यांच्याकडनं जात आहे. आणि या काउन्सिलिंगमुळं मला वाटतं गिरीजी, सगळ्यांना लग्ना अगोदर एक समुपदेशन मिळणं हे अतिशय महत्त्वाचे आहे असं मला वाटतं.
अगदी अगदी, समुपदेशनच खूप महत्वाचं आहे डॉक्टर.
<laughs> या घेऊया.
डॉक्टर, पुढचा फोन येतोय, नवी मुंबईतून सुरेश माने बोलतायत. विचारा सुरेश तुमचा प्रश्न.
हॅलो सर, नवी मुंबईमध्ये आपलं क्लिनिक कुठे आहे आणि याच्या संदर्भातले काय बुक्स आम्हाला अवेलेबल होऊ शकतात का?
बरं बरं, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला सुखी जीवनाच्या मंत्राचं बुक्स अवेलेबल पाहिजे, ते नक्कीच तुम्हाला ऑनलाईन देखील मिळतं किंवा आमच्या नेरूळची जी क्लिनिक आहे ती दर सॅटर्डे संडेला असते. तुम्हाला जे नंबर सुरू आहेत त्यावर तुम्ही जर कॉन्टॅक्ट केला तर नक्कीच तुम्हाला त्याची माहिती आणि अपॉइंटमेंट मिळून जाईल.
डॉक्टर, आपलं खारघरमध्ये पण केंद्र आहे, बरोबर.
हो, आहे आहे आहे. हां, तर नेरूळला येऊ शकतात.
आणि त्याशिवाय मी पुन्हा एकदा सांगतो, राज्यात त्याशिवाय आणखी काही शहरांमध्ये केंद्र आहे, त्यामध्ये पुणे आहे, नागपूर आहे, संभाजीनगर देखील आहे, कल्याण आहे, नाशिक आहे.
हां हां, नक्कीच नक्कीच आहे. हो हो, या.
तर या केंद्रावर तुम्ही नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता.
आता आपल्या ट्रीटमेंट पार्टकडे जाऊया. हायपोगोनॅडोट्रॉपिक हायपोगोनॅडिझममध्ये काय करायला पाहिजे, तर महत्त्वाचा भाग या ठिकाणी मित्रांनो, हे बघा, डायग्नोसिस करण्यासाठी एक तर पहिली गोष्ट स्वतः बाळ किंवा मूल लहान असताना त्यांनी ऑब्झर्व करणं की आपण मुलगा झाला पेढे वाटा, मुलगी झाली आनंद व्यक्त करा. आपण पहिल्यांदा काय पहा, मी म्हणतो निसर्गाने हा अवयव दिला आहे इतका महत्त्वाचा की तुमचं आयडेंटिफिकेशन यावर होतं आणि त्याचं नॉलेज तुम्हाला होणं आवश्यक आहे.
अगदी बरोबर,
तर अशा वेळेला तुम्हाला वाटलं की लहान आहे, त्यामध्ये साईजमध्ये फरक आहे, तर मग हार्मोनल थेरपी काय होतं, serum testosterone, serum FSH, serum LH अशा प्रकारचे हार्मोनल टेस्ट केल्या जातात आणि अकॉर्डिंगली तुम्हाला त्याची रिप्लेसमेंट थेरपी असते. इंजेक्टेबल फॉर्म आहे, पॅच फॉर्म आहे, टेस्टोस्टेरॉन दिल्या जातात आणि नक्कीच वयाच्या 15 वर्षापर्यंत त्यामध्ये तुमची वाढ होऊन जाते. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही सुखी जीवनाचा मंत्राचं पुस्तक पाहू शकता.
अगदी बरोबर. म्हणजे हार्मोन्स टेस्ट, संप्रेरक, मराठीत त्याला संप्रेरक म्हणतो, त्याच्या टेस्ट देखील करणं कितीतरी महत्वाचं आहे.
हां, महत्त्वाचं आहे, संप्रेरक, बरोबर आहे, आवश्यक आहे, आवश्यक आहे, नक्कीच.
पुढचा फोन येतोय, नाशिकहून गोविंद यांचा फोन आहे.
चालेल.
विचारा थेट प्रश्न.
हॅलो सर, नमस्कार.
हां, नमस्कार, बोला.
सर, सेक्स करण्यासाठी कोणत्या पोझिशन चांगल्या आहेत की त्याने दोन्ही पार्टनर सॅटिस्फाईड होऊ शकतात?
बरं बरं, मला एक थोडक्यात तुमचं आता वय काय सांगा मला.
माझं 30 सर.
बरं, लग्न झालेलं आहे तुमचं?
हो, झालेलं आहे.
बरं बरं, एक थोडक्यात मला एक माझ्या नॉलेजसाठी एक समजा सर्वांना कळेल, आपल्या मित्रांना देखील, तर एक अंदाजे किती पोझिशन तुम्ही समजा थोडक्यात तुम्हाला माहीत आहेत?
2-3 पोझिशन.
2-3 पोझिशन. चला परत मी सांगतो पुढचं. हे बघा, आणि अहो महत्त्वाचा म्हणजे बऱ्याचदा प्रश्न असा येतो की पहिली योगाची उत्पत्ती झाली का पहिल्या या अवस्था तयार झाल्या, सांगूया आपण.
हा एक महत्वाचा प्रश्न आहे. बरोबर बरोबर. काही ना तर अगदी एकच पोझिशन नॉर्मली एक माहिती असते.
हा, त्याला मिशनरी म्हणतो म्हणून तुम्ही विचारलं, सांगूया आपण.
बरोबर. अगदी.
जवळपास 476 पोझिशन आहेत.
476.
हा, तर ह्या पोझिशन आहेत, पण यासाठी तो फिटनेस लागतो. नॉर्मली काय असतं बघा, मिशनरी म्हणजे काय असतं की बऱ्याचदा आपला पार्टनर दुसरा जो आहे तो अपोजिट पार्टनर रिलॅक्स असतो बेडवर आणि मेल पार्टनर हे दुसऱ्या बाजूने असतो. ही नॉर्मल मिशनरी. याच्यामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे असेल, काउगल आहे, रिव्हर्स काउगल आहे, स्पोनिंग पोझिशन आहे, आर्क पोझिशन आहे, गोल्डन आर्क पोझिशन आहे. असं जर मोजत बसलं तर आमचा एक हिंदी एपिसोड आहे ज्यामध्ये की या सर्व पोझिशन दिलेल्या आहेत आणि आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात अतिशय छान माहिती दिली आहे. सर्वांच्या मनातला प्रश्न तुम्ही विचारला त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
डॉक्टर, पुढचा फोन आपला मराठवाड्यातून आहे, अंबेजोगाईतून आहेत.
घेऊया.
पिंकी, विचारा तुमचा प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, माझा प्रश्न असा आहे, स्त्रियांना डिलिव्हरीच्या नंतर संबंध ठेवण्याच्या भावनेमध्ये काही फरक पडतो का?
ओके,
आणि जो पडत असेल तर तो काय पडतो आणि का पडतो?
चांगला प्रश्न, चांगला प्रश्न.
एका प्रश्नात 3 प्रश्न. बघा, नॉर्मल ॲक्टिव्हिटी आहे की नाही, प्रेग्नन्सी राहणं, डिलिव्हरी होणं आणि ते झाल्यानंतर पार्टनरनी काय करायला पाहिजे, किती धीर धरायला पाहिजे आणि काही भावनेवर परिणाम होतो का, सांगूया आपण.
डॉक्टर, मी ह्याला फक्त जोडतो, 9 महिन्यापर्यंत पण सेक्स करणं ओके आहे का, आणि त्यानंतर किती महिन्यापर्यंत करू शकतो?
हरकत नाही. हा सगळ्यात मोठा टॉपिक, ते दोन्ही मी मिक्स करून सांगतो.
मिक्स करून सांग.
सर्वात महत्त्वाचं सांगतो, तज्ज्ञांचा सल्ला घेऊन जर पार्टनरची इच्छा असेल, कन्सेंट असेल, माझी एक नेहमीची टॅगलाईन आहे बघा, time, place, person, condition, culture, safety, consenting. आपला नोन आणि नॉन इन्फेक्टेड ओन पार्टनर यासोबतच हे करायचं असतं. कन्सेंट घेऊन प्रेग्नन्सीमध्ये देखील दुसऱ्या आणि तिसऱ्या ट्रायमेस्टरमध्ये आपण करू शकतो. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर स्तनपान करण्यासाठी प्रोलॅक्टिनच्या मात्रा वाढलेल्या असतात, त्यामुळं त्या बाळाला स्तनपान करण्यासाठी प्रोलॅक्टिन वाढल्यामुळे थोडी भावना कमी झालेली असते. तर पूर्ण इन्व्होल्युशन सगळ्या ऑर्गन्सचं होण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 महिने लागतात. या पिरियडमध्ये तुम्ही विचाराल पार्टनरनी काय करायचं, थोडा धीर धरायचा, बाळाचं संगोपन आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, अहो ॲक्ट करणं म्हणजेच काही सगळं नसतं. एक सेन्शुअलिटी आहे, सेक्शुअलिटी आहे, एक जवळीक आहे. अहो त्या आनंदामध्ये तुम्ही संमिश्र व्हा, नंतर तुमचं आयुष्य जे आहे दोघांना एकत्र येण्यासाठी त्या ठिकाणी आहेच. आणि त्यापेक्षा जास्त पिरियड जात असेल तर तज्ज्ञांकडनं हार्मोन थेरपी घेऊन आपण त्याला उपाय करू शकतो. छान प्रश्न होता.
अगदी बरोबर, चांगला प्रश्न होता.
हो, हरकत घेऊया.
पुढचा फोन येतोय आपल्याला लगेच. फोन खूप येतात आपल्याला आज.
ही आपल्या कार्यक्रमाची ब्युटी आहे.
अगदी अगदी बरोबर आहे.
<laughs> होय.
नाशिकहून संध्या यांचा फोन आहे, विचारा थेट प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्ते संध्याजी, बोला.
सर, पेनाईल इम्प्लांटने लिंगाचा आकार वाढतो का, याबद्दल सांगा.
आता तुम्ही म्हणाल हा पुरुषांचा प्रश्न आहे, मग आपल्या भगिनीने काय विचारला? तुम्ही मला एक गोष्ट सांगा, ही क्रिया बनवताना एकट्यासाठी बनवली कोणाला?
नाही.
हा, मग आपण असं म्हणू शकतो का हा पुरुषांचा विषय आहे?
फक्त सेक्स म्हणजे फक्त पुरुषांसाठीच आहे असं काही नाही.
अजिबात नाही. हे निसर्गाने बनवतानाच दोघांसाठी बनवले.
अगदी अगदी बरोबर.
सांगूया आपण हे इम्प्लांटबद्दल विचारता सांगतोय. हे बघा काय होतं माहिती का, वेदर साईज मॅटर्स. म्हणजे साईजचा काही संबंध असतो का? असतो. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की बऱ्याच जणांमध्ये छोटं लिंग असणं, कमजोरी असणं, काही जणांना डायबिटीस आहे, BP आहे, त्यामुळं सप्लाय गेलेला असतो, मेडिसिन काम करत नाही, इंजेक्शन काम करत नाही, काहीच होत नाही. मग पेनाईल इम्प्लांट म्हणजे सिलिकॉनचे बनवलेले हे काही रॉड्स असतात जी सर्जरीद्वारे आतमध्ये टाकले की तुम्हाला पाहिजे तेव्हा ती कठोरता येते आणि समागम करता येतं. म्हणून नक्कीच इम्प्लांट केल्याने त्या लांबीमध्ये आकारात फरक पडतो. पण अधिक माहितीसाठी तज्ज्ञांना भेटा.
अगदी बरोबर. डॉक्टर, आता आपल्या कार्यक्रमाच्या एक महत्वाच्या पार्टकडे वळूया. अगदी उत्तरार्ध असतो आपला क्विजकडे.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच, हो. पण त्याच्या अगोदर एक आपल्याला प्रश्न द्यावा लागेल ना सहभागी होण्यासाठी.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
तुम्हाला विचारू शकता तुम्ही प्रश्न.
मी प्रश्न देतो तो म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे की अनेकांना पान, सुपारी, तंबाखू खाण्याची सवय असते, सिगारेट आहे, तर गुटखा, हे सगळे व्यसन.
हां हां हो, सिगारेट, गुटखा, खूप गोष्टी आल्या.
हा, तर ह्या टोबॅकोचा आपल्या शरीरावर काय कमजोरी निर्माण होऊ शकते का, आणि जर होत असेल तर त्याची ट्रीटमेंट काय?
हो हो हां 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 हो. आता महत्त्वाचं सांगू का, आता सध्या सिगारेट पिणं, मग थोडंसं पेग, अशा गोष्टी स्टाईल वाटतं, पण प्रत्येक गोष्ट लिमिटमध्ये असेल तर नॉर्मल आहे.
बरोबर, अगदी.
सांगूया आपण. हे बघा, आपण नेहमी म्हण आहे ना आपली, अति तिथं माती. म्हणजे हे बघा, तुमचं व्यसन लिमिटमध्ये असेल, फॉर एक्झाम्पल सिगारेट किंवा टोबॅको स्मोकिंग, काय होतं यांनी तुम्ही असं अजिबात समजायचं नाही की ह्या स्मोकिंगमुळे मला रिलॅक्सेशन मिळालं, मी रिलॅक्स झालो, अशा गोष्टी होत नाहीत. या स्मोकमध्ये निकोटीन आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, टार आहे, सायनाईड आहे, रक्तवाहिन्या डायरेक्टली ब्लॉक करतं आणि कमजोरी येते.
अगदी बरोबर.
आणि त्याला ट्रीटमेंट आहे, ॲक्सेप्ट केलं तर. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हळूहळू सिगारेट कमी करत गेलं, गुटखा कमी करत गेला की रिझल्ट चांगला येतो. आणि आता तुम्ही जसं म्हटलं आपल्याकडे शेवटाकडे जातोय आपण, विनर सांगावं लागेल बहुतेक.
अगदी शेवटाकडे अगदी सांगावं लागेल.
नाही, पण अगोदर पहिला विनर सांगतो मी, सांगूया नक्की.
पहिला विनर सांगता. हा,
मागच्याच्या मागच्या वेळेचे जे अभय मुळे छत्रपती संभाजीनगरचे आपल्या सेंटरला आले, त्यांना आपण पुस्तक गिफ्ट दिलं. या ठिकाणी चित्रफितीत पाहू शकता, यांनी पुस्तक घेतलं, आनंद व्यक्त केला आणि आपल्या मित्रांसाठी देखील पुस्तकं घेऊन गेले. आणि असंच तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर कोण विनर आहे?
आपल्याला काढावं लागेल.
हां, तुम्ही चिठ्ठी काढता. आणि बघा, नवीन वर्षाचं गिरीजीच्या हाताने पहिलं गिफ्ट राहणार आहे. वा, हां, ते मिक्स केलं नाही मला पुढच्या वेळेस मिक्स करून पाहिजे.
अगदी बरोबर. हो, जरूर.
<laughs> चालतं. आपण गेलो नांदेडला, संतोष सपकाळ. संतोष सपकाळ यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी?
मागच्या वेळेस प्रश्न होता प्रोस्टेट जर असेल आणि कमजोरी असेल तर काय करायला पाहिजे. हे बघा, प्रोस्टेटमुळे कमजोरी येत नसते यांनी सांगितलं, पण प्रोस्टेटला चालू असल्या गोळ्या आहेत, फिनास्ट्राइड आहे, काही अल्फा ब्लॉकर आहेत किंवा दुर्बीण टाकून आपण ग्लँड काढल्यामुळे ती येऊ शकते. तर त्यात काही गोळ्या बदलायच्या, काही ट्रीटमेंट घ्यायची का, तज्ज्ञांना भेटल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आणि असंच क्विजमध्ये जिंकायचं असेल बक्षीस तर प्रश्न विचारायला लागला आपल्याला, नक्कीच विचारतो मी.
विचारायला हवा.
तर समजा स्मोकिंग आहे किंवा टोबॅको आहे, गुटखा आहे, हे खाल्ल्यानंतर जी कमजोरी येते त्याची ट्रीटमेंट देताना काय काळजी घ्यायला पाहिजे, तर तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत द्यायचं आहे. त्यामध्ये फोन करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा किंवा ईमेल करा किंवा डायरेक्ट आमच्या टीमला बोलू शकता. या ठिकाणी आपल्या चित्रफितीमध्ये काही तुम्ही पिक्चर्स पाहताय, आठवड्याभरची इव्हेंट पाहताय.
अगदी.
या नवीन वर्षानिमित्त Doctor Ujjwala Dahiphale, aesthetic laser and plastic surgeon यांच्या संकल्पनेतून एक दिनदर्शिका या ठिकाणी त्याचं विमोचन करण्यात आलं आमच्या पुणे येथील सेंटरला. त्या ठिकाणी अर्चना जे आहेत, वाघमारे जे आहेत, अशी पूर्ण मंडळी, चव्हाणजी, सविताजी या सर्वांनी मिळून आम्ही हे विमोचन केलं आणि सर्वांसाठी एक प्रकारचं काय म्हणता येईल, एक गिफ्ट म्हणून, जे की आठवण राहावी म्हणून सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकाबद्दल माहिती मिळावी आणि आपल्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या शोबद्दल देखील इन्फॉर्मेशन मिळावं म्हणून त्या ठिकाणी एक वर्णन करण्यात आलं. परत एकदा हे नवीन वर्ष सर्वांना सुख, शांती, समृद्धी आणि महत्त्वाचं स्वास्थ्याचं जावो असं मी सांगतो. आणि बाकी गिरीशजी, तुमच्याकडे तुम्ही काही सांगू शकता आपल्या दर्शकांना?
अगदी अगदी. आणि डॉक्टर, तुम्ही अगदी तुमचा बहुमूल्य वेळ तुम्ही काढलात, साम टीव्हीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावर तुम्ही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल अगदी मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
हेल्दी सेक्स लाईफमध्ये तुमच्या चांगल्या आरोग्याचं बीज असतं आणि त्यांना तुम्ही आनंदी आणि अधिक एनर्जीने तुमच्या क्षेत्रात कार्यरत राहता. त्यामुळे कुटुंबातील कोणत्याही वयोगटातील व्यक्तीच्या लैंगिक जीवनाबाबत तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही डॉक्टर विजय दहिफळे यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन विषयांसह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.